त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक उगमस्थान संस्था टेमकी नागपूर नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे आजचे नववे हवन कार्य श्रीमान विशालभाऊ मुके यांच्या घरी पार पडले. त्यानिमित्त ही चर्चा बैठक घेण्यात आली. या चर्चा बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची वाराणसी उपस्थित आहे, आईंना माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीचे अध्यक्ष माझे वडील गजाननरावजी शिवारकर त्यांना माझा नमस्कार. तसेच संचालक कृष्णाभाऊ लोखंडे त्यांना माझा नमस्कार. तसेच सर्व सेवक सेविका आई बहिणी उपस्थित आहे यांना माझा नमस्कार. हा मानव धर्म आहे की मानवाने मानवासारखंच वागायला पाहिजे. मानवाचे जीवन त्यागमय असून दया, क्षमा, शांती हे गुण त्यांच्यात निर्माण होऊन सत्य, मर्यादा, प्रेम याचं आचरण सर्वाबरोबर करायला पाहिजे. ही शिकवण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या मानव धर्मामध्ये दिली आहे. जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजी की अशा शक्तीचा शोध घेण्याचे कार्य सुरू केले, तिथे मानवाचे सर्व प्रकारचे दुःख दूर होऊ शकते अशा शक्तीचा शोध घेण्याचे कार्य सुरू केले. तेव्हा त्या परमेश्वराने आकारात येऊन त्या महान त्यागी बाबा जुमदेवजींना दर्शन दिलं आणि म्हणू लागले की तुझं आहे तुझ्यापाशी, तरी तू भुलो राशी. या मनीप्रमाणे ते बाबांना म्हणाले, हे सेवक तू मुझे कहा देख रहा है, मैं चौबीस घंटे तेरे पास हूँ, जिस पल छूट जाऊंगा तो तेरा शरीर मुक्त हो जाएगा. तेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी विचार केला की अशी कोणती शक्ती आहे जे मानवापाशी आहे, तर आत्मा. हा आत्मा निघून गेल्यावर त्यांचे शरीर मृत्यू होते आणि शरीर हे नश्वर आहे, म्हणून संपूर्ण प्राणाचा आत्मा मिळून एक परमात्मा बनलेला आहे आणि हा परमात्मा प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. हे बाबांनी ओळखले आणि त्या परमेश्वराला परमात्मा एक मानले की ती आत्मज्योत आहे, जो आत्मा बाबाजवळ आहे तोच आत्मा इतरांजवळ आहे. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी कोणत्याही सेवकाला आपल्या पायावर डोके ठेवू देत नव्हते, कारण की एका आत्म्यासमोर दुसरा आत्मा झुकणे हा आत्म्याचा अनाधार असून त्या परमेश्वराचा अनाधार आहे.
तर अशा प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्या परमेश्वराची देवाणघेवाण घेऊन चार तत्व दिलेले आहे. तर हे महान त्यागी बाबा जुमदेवजीचं एक तत्व आहे. मरियेचे भगवत नाम पर जेव्हा मानव पृथ्वी तलावर जन्माला आला तरी तो एक त्या परमात्माचा अंश आहे. त्या परमेश्वराने या मानवाला जन्माला घालते वेळी त्याच्यात मोह, माया, अहंकार, बुद्धी हे सर्व गुण निर्माण करून दिलेले आहे. आणि तो जन्माला आल्यावर त्या परमेश्वराला विसरून जातो आणि तो त्या मोहमाया अहंकारामध्ये फसतो, ज्यामुळे तो दुःखी होतो. ते दुःख निवारण करण्याकरता नाना तऱ्हेचे उपचार करतो, परंतु त्याचे दुःख नष्ट होत नाही. तेव्हा मात्र त्याला त्या परमेश्वराची आठवण येते आणि तो त्याची आराधना करतो. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी म्हटलंय की मनुष्य हा सर्व सर्व नाही, परमेश्वरी एक शक्ती आहे. मानव हा कर्म करताय, त्याने फळाची आशा करू नये, फळ देणारा भगवंतच आहे. म्हणून मानवाने जीवनात असताना त्या परमेश्वराच्या नामांचे स्मरण करून त्यांना प्रिय असणारे कार्य करावे. म्हणजेच त्यांना मरण आल्यावर त्यांचा आत्मा परमेश्वरात विलीन होतो, अन्यथा चौऱ्याऐंशी योनी फिरत असतो. त्या आत्म्याला शांती मिळते आणि लक चौऱ्याऐंशी भोग येतात. म्हणून परमेश्वराला समोर ठेवून कार्य जर केले तर आपल्यातील मोहमाया अहंकार नष्ट होतात. हे शिकवण महान त्यागी बाबा जुमदेवजीची मानव धर्माच्या पुस्तकामध्ये आहे. म्हणून प्रत्येक सेवकाला शिकवण माहीत पाहिजे की शिकवणीमध्ये काय ना, आम्ही चालून कसे राहिलो, आम्ही बोलून कसे राहिलो आणि वागून कसे राहिलो. हे दोन तत्व हे महान त्यागी बाबा जुमदेवजीचे आहे. तेव्हा त्या परमेश्वराने महान त्यागी बाबा जुमदेवजीला दोन तत्व दिले की दुःखदारी दूर करते उदार, इच्छा अनुसार भजन. आज या मार्गामध्ये देवाणघेवाण महान त्यागी बाबा जुमदेवजी सोबत झाली त्या परमेश्वराची, ती देवाणघेवाण कुठंच झालेली नाही आणि कोणत्याच धर्मामध्ये झाली नाही परमेश्वरासोबत. तेच देवाणघेवाण महान त्यागी बाबा जुमदेवजी सोबत या परमात्मा मार्गामध्ये झालेले आहे. तेव्हा त्या परमेश्वराने महान त्यागी बाबा जुमदेवजीला म्हटलं की दुःखदारी दूर करते उधार. मानवाने जर मोहमाया अहंकाराचा त्याग केला, सर्वाचे सत्य व्यवहार केले आणि तो मर्यादाने वागला आणि प्रेमाचे आचरण केले तर तो सेवक परमेश्वराला नेहमी प्रिय असतो. प्राकृतिक वातावरणामुळे त्या मानवावर दुःख येतात, अनेक प्रकारच्या अडचणी येतात. अशा वेळेस त्याने परमेश्वराला समोर ठेवून उपचार केले तर त्याच्या अडचणी सजक्त नष्ट होतात, त्याचे दुःख दूर होतात. या कामात परमेश्वर साथ देतो आणि सरते शेवटी परमेश्वर त्या मानवाला मुक्ती देतो. मुक्ती म्हणजे उद्धार. जो दुःखदारी दूर करते, उद्धारचा अर्थ आहे म्हणजे मुक्ती. म्हणजे तुमचं जीवन आहे, तुमच्या आयुष्य आहे, जोपर्यंत तुमचं आयुष्य आहे तोपर्यंत तुमच्यावर ज्या बी काही अडीअडचणी येईन त्या मी दूर करीन, जे बी काही दुःख येईन ते मी दूर करीन आणि शेवटी तुम्हाला तुम्हाला मुक्ती मिळवून देईन. म्हणून दुःखदारी दूर करते उद्धारचा अर्थ आहे मुक्ती. तिथे महान त्यागी बाबा जुमदेवजीला त्या परमेश्वराने वचन दिलं आहे की दुःखदारी दूर करते उद्धार. म्हणून या मार्गात कसल्याही प्रकारचे दुःख असो, ते दुःख दूर होते. कारण वचन बंद झाली आहे ती शक्ती महान त्यागी बाबा जुमदेवजी जवळ, जुमदेवजी सोबत. म्हणून आपल्या सेवकांना प्रत्येक सेवकांच्या घरी चार तत्वाची फोटो दिली आहे की परमात्मा एक आणि मर्याचे भगवत नामपर आणि दुःखदारी दूर करते उदारी इच्छानुसार भोजन. हे महान त्यागी बाबा जुमदेवजी सोबत त्या परमेश्वराचं देवाणघेवाण झालं, म्हणून चार तत्वाची फोटो प्रत्येकाच्या सेवकाच्या घरी आहे. म्हणून प्रत्येक सेवकाला अनुभव येतात, कारण की परमेश्वर वचना.